या ठिकाणी मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो आज मला अतिशय आनंद आहे की या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपल्या सर्वांना संबोधित करण्याकरता आपलं दर्शन घेण्याकरता या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी उपस्थित आहे खरं म्हणजे हे जे शहर आहे हे महाराष्ट्रातलं अतिशय वेगाने विकसित होणारं शहर आहे एकेकाळी एक कष्टकऱ्यांची नगरी म्हणून हे शहर या ठिकाणी तयार झालं आणि भूमिपुत्रांसोबत महाराष्ट्राच्या विविध भागातनं आलेले लोक या ठिकाणी कष्ट करत वसले आणि त्यातून हे पिंपरी चिंचवडचं शहर तयार झालं पण आज आपण पाहू शकतो एक प्रकारे या शहराला आधुनिक चेहरा देण्याचा प्रयत्न आपण केला हे शहर बदललं पाहिजे याकरता जे प्रयत्न दोन हजार चौदा नंतर या ठिकाणी झाले आहेत ते आपण सगळ्यांनी निश्चितपणे पाहिले आहेत आता आमचे महेश दादा जरा वैतागले होते कारण निवडणुका आल्या की अनेकांना कंठ फुटतो अनेक लोक काही काही बोलत असतात तो दादा एक लक्ष्य परिंदे को मिलेगी मंजिल एक दिन ये उनके फेरे हुए पंख बोलते हैं परिंदे को मिलेगी मंजिल एक दिन ये उनके फैले हुए पंख बोलते हैं और वही लोग रहते हैं खामोश अक्सर जमाने में जिनके हुनर बोलते हैं आप लोग काम बोलते हैं काम हा वही ग या ठिकाणी हा त्रागा आहे हा रागराग आहे जरा समजून घ्या दादा ते रागवले म्हणून तुम्ही रागवू नका तुम्ही काम केलं तुम्ही फक्त काम सांगा समोरच्या लोकांना सांगायला काम नाही त्यांना अनेक प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नाची द्याला उत्तरं नाहीत त्यामुळे विकासावरनं या निवडणुकीची चर्चा हे कुठल्या तरी वादावादीत झाली पाहिजे सवाल जवाब झाला पाहिजे अशा पद्धतीचा त्यांचा प्रयत्न आहे त्यामुळे इतकं मोठं काम या पिंपरी मध्ये आपण केलं आहे की मला असं वाटतं की दुसरं ते काम आपण जर या ठिकाणी सांगितलं तरी देखील कोणालाही उत्तर देण्याची वेळ ही या ठिकाणी आपल्याला येणार नाही आणि मला विश्वास आहे ज्या प्रकारे मागच्या निवडणुकीमध्ये या पिंपरी चिंचवडने आपल्याला मतदान केलं त्यापेक्षा जास्त जागा या वेळच्या महानगरपालिकेमध्ये आपल्या निवडून येतील आता पूर्वी कारभार कसा होता आपण बघा एक छोटस उदाहरण सांगतो या शहरामध्ये जेल एन आर्योम मधलं तेरा हजार घरांचं बांधकाम करायचं अशा प्रकारचा निर्णय झाला आणि जवळजवळ पंधरा वर्ष हे बांधकाम रखडलं पंधरा वर्षात या ठिकाणी तेरा हजारापैकी सहा हजार सातशे घर केवळ तयार झाले काळ कोणाचा तुम्ही सांगणार नाही सरकार आपल्या आधीच होतं की नाही त्यांच्या काळामधले हे त्या ठिकाणचे घर होते सहा हजार सातशे घरं तयार झाले आणि त्याच बांधकाम इतकं निकृष्ट झालं की त्यामध्ये कोणी जायला तयार नाही अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली पण दुसरीकडे मोदीजी आल्यानंतर प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत आपण गुराडेवाडीला बाराशे अठ्ठ्याऐंशी घरं केली चार होळीला चौदाशे बेचाळीस घरं केली आक्रोडीला पाचशे अडुसष्ट घरं केली पिंपरीला तीनशे सत्तर घरं केली मुलगावला अकराशे नव्वद घरं केली आणि कोणी जाऊन पाहू घर आणि मोदीजींच्या प्रधानमंत्री आवास योजनेची घरं या दोन घराची या दोन घरांच्या वेगाची तुलना केली तरी देखील जे भारतीय जनता पक्षावर टीका करतायत त्यांना हे उत्तर आहे की तुमचा काळ काय होता आमचा काळ काय आहे हे या घरांच्या माध्यमातून माद्द देखील आपण दाखवू शकतो खर तर या महानगरपालिकेमध्ये गेल्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण कारभार करण्याचा प्रयत्न केला हे जे शहर आहे आपल्याला माहिती आहे की गावठाणाचा भाग आणि अर्बन अग्लोबरेशन असं म्हणून तयार झालेलं शहर आहे पण या शहरासमोर सगळ्यात मोठं आव्हान काय आहे तर पुढच्या काळामध्ये हा जो पुणे जिल्हा आहे ज्या पद्धतीनं पुणे जिल्हा विकसित होतो आहे हा पुणे जिल्हा एकीकडे आपलं मॅन्युफॅक्चरिंग हब आहे दुसरीकडे टेक्नॉलॉजी हब आहे आणि आता तिसरीकडे आम्ही याला जीसीसीचा हब देखील करतो आता भारतातले पंचवीस टक्के जीसीसी या पुणे जिल्ह्यामध्ये असणार आहेत आणि या सगळ्या विस्तारामध्ये पुढच्या काळामध्ये पुण्यापेक्षा जास्त लोकसंख्या ही पिंपरी चिंचवडची होणार आहे इतक्या वेगानं पिंपरी चिंचवडचा विस्तार होणार आहे आणि म्हणूनच सातत्याने आम्ही हा प्रयत्न केला की आपल्याला पिंपरी चिंचवड एक चांगलं शहर म्हणून कसं विकसित करता येईल या ठिकाणी शिक्षण आरोग्य रोजगार याच्या संधी कशा तयार करता येतील आणि त्या दृष्टीने खऱ्या अर्थानं मी तर महानगरपालिकेचं अभिनंदन करेन की आपल्या महानगरपालिकेने या ठिकाणी शाळांचा दर्जा आपण सुधरवला आज आपण बघा की आपल्या या शाळांमधली गेल्या तीन वर्षाची जर आकडेवारी बघितली तर दरवर्षी महानगरपालिकेच्या शाळेतले प्रवेश वाढले आहे महानगरपालिकेच्या शाळा गरिबांच्या मध्यमवर्गीयांच्या शाळा आहेत आपण इतर महानगरपालिकांमध्ये गेला तर त्या शाळा बंद होत आहेत पण या ठिकाणी आता जवळपास एक्कावन्न हजार मुलं ही महानगरपालिकेच्या शाळेत शिकतात ज्यात सव्वीस हजार मुली आहेत आणि त्यांना रेनकोट असेल बूट असेल शाळेत शालेय साहित्यासाठी डीबीटी असेल पालकांना क्यू आर कोड आधारित व्हाउचर असतील या सगळ्या देणारी महानगरपालिका कुठली असेल तर ती आपली पिंपरी चिंचवडची महानगरपालिका आहे हे सांगताना मला आनंद वाटतो सामाजिक क्षेत्रामध्ये देखील दिव्यांग भवन असेल नवीन दिशा टॉयलेट्स असतील या ठिकाणी महिलांकरता सक्षमासारख्या योजना असतील अनेक चांगल्या योजना या ठिकाणी तयार झाल्या आणि एकशे तीस महिलांकरता क्लस्टर एकशे तीस क्लस्टर आपण तयार केले आणि त्यातनं जवळपास दहा पेक्षा जास्त महिलांचं प्रशिक्षण करून त्यांना महानगरपालिकेच्या माध्यमात रोजगारक्षम बनवण्याचं काम या महानगरपालिकेच्या झालंय सात स्लमला झिरो वेस्ट स्लमचा दर्जा आपण त्या ठिकाणी आणि मला हे सांगताना आनंद वाटतो जे लोक विचारतात की पिंपरी चिंचवडमध्ये तुम्ही काय केलं त्यांना मला सांगायचंय भारत सरकारच्या स्वच्छ भारत सर्वेक्षण मध्ये मिलियन प्लस सिटी मध्ये महाराष्ट्रातली नंबर वन सिटी पिंपरी चिंचवड आहे आणि देशातली ही सातवी नंबरचे शहर हे आपलं पिंपरी चिंचवड शहर आहे हे खऱ्या अर्थानं भाजपच्या सत्तेमध्ये आपण या ठिकाणी करून दाखवलेलं आहे आज आपण बघू शकतो खूप मोठ्या प्रमाणात या पिंपरी मध्ये आपण कचऱ्यावर वेगवेगळ्या प्रकारची प्रक्रिया केली आज आपला प्रयत्न असा आहे की पिंपरी चिंचवड सारख्या शहरामध्ये घनकचऱ्याचं शंभर टक्के व्यवस्थापन झालं पाहिजे आपली शहर स्वच्छ झाली पाहिजेत एक काळ होता आपण केवळ डम्पिंग करायचो मागच्या काळामध्ये मी जेव्हा पिंपरी चिंचवडला यायचो त्यावेळी अनेक ठिकाणी आम्हाला तक्रार यायची आमच्याकडचं डम्प हरवा हटवा आणि ते दुसरीकडे घेऊन जा अशा प्रकारे कधी मुशीदने सांगायचे कधी अजून कुठून सांगायचे पण खऱ्या अर्थानं या ठिकाणी आता आपण हा प्रयत्न सुरू केला की डम्पिंगच करायचं नाही कचऱ्यावर शंभर टक्के प्रक्रिया झाली पाहिजे आणि आपले प्रधानमंत्री माननीय मोदीजी नेहमी सांगतात की आता तो जमाना गेला जेव्हा कचरा तुमच्यावर बर्डन होत आता कचरा बर्डन नाही आता कचरा ही तुमची संपत्ती आहे त्याच्यावर प्रक्रिया करा आणि त्यातनं महानगरपालिकेला मालमत्ता तयार केला आणि मला सांगताना आनंद वाटतो महाराष्ट्रातली पहिली महानगरपालिका ही ठरली ज्यांनी कचऱ्यापासनं वीज निर्मिती करून दाखवली आता कचऱ्यापासून आपण वीज निर्मिती करतोय आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये शंभर टक्के कचरा हा डंप न होता सत्तावीस मेगावॅट विजेची निर्मिती त्या कचऱ्यात आपण करणार आहोत ज्यामुळे मोठ्या प्रमाणात कार्बन एमिशन कमी होणार आहे आणि एवढंच नाही तर पर्यावरणाचा विचार करत असताना ही पहिली महानगरपालिका आहे ज्यामध्ये आपण पर्यावरणाचा ऍक्शन प्लॅन तयार केला तो ऍक्शन प्लॅन तयार करून त्यामध्ये सदतीस अशा प्रकारचे इंटरव्हेशन्स हे आपण तयार केले आहेत की जे सदतीस इंटरव्हे आपली जी हवा आहे जी एअर क्वालिटी आहे ती एअर क्वालिटी चांगली होईल आणि आज आपलं जे एमिशन है, जे आपण कार्बन आपल्या हवेमध्ये आहे त्याच्यामध्ये सत्तावीस टक्क्यांनी कमतरता का आणण्याचं काम या महानगरपालिकेच्या ने आपण करणार आहोत त्यामुळे कचऱ्याच्या संदर्भात वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून वेगवेगळ्या प्रक्रियांचा उपयोग करून शंभर टक्के आपण कचऱ्याची विल्हेवाट लावतो आणि त्यानंतर जे जुने डम्पिंग डेपो आहेत या सगळ्या डेपोची लँड ही त्या ठिकाणी बायोमायनिंग करून कॅपिंग करून ती लँड चांगल्या कुठल्या तरी कामा करता उपयोगी आणणार अशा पद्धतीने याचं प्लॅनिंग आपण केलं आहे मला पूर्वी लोक मला विचारायचे की काय बायोमायनिंग वगैरे खरंच होतं का कॅपिंग होतं का मी त्यांना नेहमी सांगतो की तुम्ही नागपूरमध्ये येऊन सिम्बॉसिस जी आपली पुण्याची आहे त्याचं एक मोठं कॅम्पस नागपूरमध्ये आहे मी त्यांना सांगतो तुम्ही कॅम्पस ते, ते येऊन बघा ते जे कॅम्पस आहे ते नागपूरचं डम्पयार्ड होतं आणि त्या डम्पयार्डला तिथे जाताना नाक बंद करून जावं लागायचं तिथलं बायोमाइनिंग आणि कॅपिंग केल्यानंतर आज त्या ठिकाणी सिम्बॉसिस झाली त्याच्या बाजूला नर्सिंग मुंजी झाली जवळपास पन्नास हजार विद्यार्थी त्या परिसरामध्ये आहे वासही नाही आणि त्या ठिकाणी आता गार्डनही तयार झालाय कोणाला वाटत नाही की या ठिकाणी डम्पिंग होतं त्यामुळे आता या टेक्नॉलॉजी उपयोगात आणून आपल्याला आपलं शहर हे सस्टेनेबल शहर करायचं आहे पुढच्या काळामध्ये झिरो कार्बेज शहर आणि झिरो डम्पिंग शहर अशा पद्धतीनं या पिंपरी चिंचवडचा विकास आम्ही निश्चितपणे करून दाखवणार हो। आहोत आणि त्या दृष्टीनं आपलं कार्य हे पुढे मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे आज आपण बघा या ठिकाणी युवा प्रशिक्षणाची व्यवस्था आपल्या महानगरपालिकेने उभी केली आणि कौशल्य प्रशिक्षणाचे जे चार हजार विद्यार्थी दरवर्षी आपण त्यांना प्रशिक्षण देतो त्यातल्या पंच्याहत्तर टक्के विद्यार्थ्यांच्या हाताला आता काम मिळत आहे त्यांना रोजगार मिळतोय हे देखील या ठिकाणी आपण केलंय आणि आता आय आय एमचं कॅम्पसही आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये या ठिकाणी आपण तयार करतोय आरोग्याचा विचार केला तर या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आपल्या सरकारने आणि आपल्या महानगरपालिकेने केलेलं जे काम आहे हे देखील अभूतपूर्व आहे या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की नेत्र रुग्णालय आपण सुरू केलं आता थेरगावमध्ये शंभर काटांचं कॅन्सर हॉस्पिटल तयार होत आहे पण त्याही पेक्षा सगळ्यात महत्वाचं काय आहे तर या ठिकाणी आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सात हॉस्पिटल मिळून आतापर्यंत आपल्याकडे जवळपास या ठिकाणी सातशे पस्तीस बेड्स होते पिंपरी चिंचवड चिंचवडकरांकरता कोविडच्या काळामध्ये आपल्याला माहितीये आप सातशे पस्तीस बेड या आपल्या शासकीय व्यवस्थेमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये उपलब्ध होते पण आता मात्र मोशीला जे सामान्य रुग्णालय आपण करतोय त्या एकट्या रुग्णालयामध्ये सातशे बेड्स आपण त्या ठिकाणी क्रिएट करतो म्हणजे या शहराकरता आता बेड्सची जी व्यवस्था आहे ती दुपटीने वाढती आहे आणि सगळ्या सुपर स्पेशालिटी आपण आणतो त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या जे इलाज त्या ठिकाणी आणतो सगळ्या मशिनरी आपण आणतो सर्व इन्व्हेस्टिगेशन आपण आणतो पुढच्या काळामध्ये आपण बघा आपण महाराष्ट्राच्या वतीनं मी महात्मा फुले जनारोग्य योजना सुरू केली त्या योजनेमध्ये आपण पाच लाखापर्यंतचा इलाज हा सगळ्यांना मोफत केला आणि त्या ठिकाणी पहिल्यांदा काही अटी शर्फी होत्या त्या अटी देखील आपण काढून टाकल्या आणि आपण सांगितलं कुठलंही रेशन कार्ड असू द्या कुठलंही कागद असू द्या प्रत्येकाला पाच लाखापर्यंतचा इलाज आपण मोफत केला आणि मग लक्षात आलं की काही अशा प्रकारचे आजार आहेत की ज्याच्यामध्ये पाच लाखात ऑपरेशन होत नाही असे दहा हजार आम्ही शोधून काढले आणि या दहा हजाराकरता करता पाच लाखापासनं पस्तीस लाखापर्यंतचा इलाज आता आम्ही मोफत करतो आहोत आणि पूर्वी बाराशे हजारांचा इलाज करायचो आता चोवीसशे हजारांचा इलाज करतो हो। पण हा इलाज करत असताना आपण जरी मोफत इलाज केला तरी त्या प्रकारची व्यवस्था असली पाहिजे आपण खासगी हॉस्पिटलने प्राधिकृत केले सरकारी प्राधिकृत केले आहे पण ती जर व्यवस्था नसेल तर हा इलाज कुठे होईल आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे खासगी सोबत सरकारी व्यवस्थेमध्ये सगळ्या प्रकारच्या टेस्ट सगळ्या प्रकारचे इक्विपमेंट सगळ्या प्रकारचे इन्व्हेस्टिगेशन आणि सगळ्या प्रकारच्या सर्जरीज या झाल्या पाहिजेत आणि ते आज या पिंपरी मध्ये या हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण निश्चितपणे करणार आहोत खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपला शास्त्रीकरणाचा जो मुद्दा आहे हा मुद्दा इतके वर्ष त्या ठिकाणी प्रलंबित होता इलेक्शन आलं की आपले नेते यायचे शास्तीकर रद्द करू म्हणून सांगायचे आश्वासन द्यायचे पण कधी शास्त्रीकर रद्द झाला नाही पण ज्यावेळी आमचे महेश दादा आणि लक्ष्मण भाऊ होते त्यावेळी हे माझ्याकडे आले आणि म्हणाले हा शास्त्री कर आम्हाला रद्द करून हवाय एक प्रकारे जिजिया करासारखा हा कर आमच्या पिंपरी चिंचवड वासियांवर लादलेला आहे हा तुम्ही रद्द करा पहिल्या टप्प्यामध्ये एक हजार स्क्वेअर फुटच्या फ्लॅटवर बाराशे पंधराशे स्क्वेअर फुटच्या फ्लॅटवर आपण तो के रद्द केला त्यानंतर काही दिवसांनी लोक पुन्हा आले मला याने भागत नाही तो सरसकट रद्द झाला पाहिजे एका झटक्यामध्ये सरसकट तीनशे कोटी रुपयाचा शास्ती कर आम्ही रद्द करून टाकला पिंपरी चिंचवडकरांकडनं जो जिजिया कर या ठिकाणी घेतला जात होता आणि म्हणून मी जे सांगतो ना की आपल्याला कोणावर टीका करण्याची आवश्यकता नाही आहे बाबा आपण केलाय केलेलंच फक्त आठवण करून द्यायची गरज आहे हे आपण करून दाखवलंय आहे साडेबारा टक्क्याचा या ठिकाणी जो प्रश्न आहे त्या साडेबारा टक्क्याच्या सा प्रश्नाच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे किती वर्ष या ठिकाणी एक प्रकारे आंदोलन चाललं होतं आता मला कैलाश कुठे सांगत होते वीस वर्ष हे आंदोलन चाललं होतं मला आजही आठवतं की मी मंत्री होतो मी आमदार होतो अध्यक्ष होतो त्या काळामध्ये या ठिकाणी आंदोलन झालं आणि आ, मी स्वतः त्या आंदोलनामध्ये खाडेसाहेबांना आहे मोर्चामध्ये संमिलित झालो होतो आणि त्यावेळेस आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी पण मागणी केली होती की साडे बारा टक्के या ठिकाणी जी काही भूमिपुत्रांना परतावा आहे तो मिळाला पाहिजे पण तेव्हाच सरकार म्हणायचं की एकदा सूर्य पूर्वेचा पश्चिमेला उगवेल पण साडेबारा टक्क्याचा परतावा मिळू शकत नाही पण जे त्यांना जमत नाही तेच करणारे आम्ही लोक आहोत आम्ही साडे बारा टक्क्याचा परतावा करून दाखवला आणि त्याचा निर्णय देखील आपण घेतला आणि म्हणून मी सांगतो की जे या ठिकाणी सामान्य माणसाला हवाय ते करणारे आपण लोक आहोत फ्री होल्डचा प्रश्न देखील महत्वाचा होता इतके वर्ष फ्री होल्डची मागणी होती या ठिकाणी पिंपरी चिंचवड सहित महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात प्राधिकरणाच्या वेगवेगळ्या जमिनी होत्या या जमिनींना फ्री होल्ड करण्याचा निर्णय देखील भारतीय जनता पक्षानेच घेतला हे देखील आपण सगळ्यांनी या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे आज आपण बघा वेगवेगळ्या महानगरपालिकेचं टॅक्सचं उत्पन्न साडेतीनशे कोटी रुपयांनी वाढलं त्या ठिकाणी टॅक्सेस नाही वाढवले आपल्याला मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आपल्या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये सहा लाख पस्तीस हजार इमारतींवर टॅक्स होता आणि ज्यावेळी नवीन पद्धतीनं सर्व्हे केला त्यावेळी असं लक्षात आलं की या ठिकाणी सहा लाख पस्तीस हजार नाही आठ लाख चौपन्न हजार इमारती आहेत म्हणजे जवळपास दोन अडीच लाख अशा प्रकारच्या प्रॉपर्टीज होत्या की ज्या होत्या पण त्या टॅक्सेस देत नव्हत्या तिथे टॅक्सच नव्हता म्हणजे जो बिचारा टॅक्स देतोय त्याच्याच कडनं टॅक्स घ्यायचा आणि जो देत नाही त्याच्याकडनं घ्यायचा नाही आपण रिफॉर्म केला सांगितलं टॅक्सेस वाढवू नका टॅक्सच्या नेटच्या बाहेर जे लोक आहेत त्यांनाही टॅक्सच्या नेटमध्ये आणा त्यामुळे आवक वाढेल टॅक्सेस वाढवण्याची आवश्यकता पडणार नाही शास्ती लावण्याची आवश्यकता पडणार नाही आज या ठिकाणी आपण पाहू शकतो की जवळपास या मोठ्या प्रमाणात साडेतीनशे कोटी रुपयांनी आपण ही आवक वाढवली आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आज विकास कामं करण्याकरता या ठिकाणी आपल्याकडे पैसा आहे आज ही गोष्ट देखील खरी आहे रेड झोनचा जो प्रश्न आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे या संदर्भात मागच्या काळात एक बैठक आपण घेतली आहे मी तुम्हाला आज एवढंच सांगतो की सातत्याने पाठपुरावा करून या रेड झोनची फाईल आम्ही भरपूर पुढे नेलेली आहे आणि मला हा विश्वास आहे की पुढच्या काही दिवसांमध्ये काही महिन्यांमध्ये रेड झोन बाबत काही ना काही सकारात्मक अशा प्रकारचा निर्णय हा पिंपरी चिंचवड वासियांना आम्ही निश्चितपणे करून देऊ पण त्यासोबत ब्ल्यू लाइन आणि रेड लाइनचा देखील प्रश्न या ठिकाणी आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकांचा विकास अडलाय अडचणी झाल्या आहेत लोक इल्लीगल ठरलेले आहेत खरं म्हणजे हा जो ब्ल्यू लाइन रेड लाइनचा प्रश्न आहे हा दोन गोष्टींमुळे तयार झाला एक तर आपला जो नवीन युनिफाईड डी सी पी आर आहे त्या युनिटिफाईड डी सी पी आर मधल्या काही तरतुदी आहे की ज्या तरतुदींमुळे या ठिकाणी इथला विकास हा थांबलेला आहे आणि दुसरं रेड लाईन आणि ब्लू लाईनचा जो विषय आहे कधीतरी आ, हा कधीतरी शंभर वर्षापूर्वीच्या पन्नास वर्षापूर्वीच्या गृहितिकांवर आधारित आहे म्हणजे तेव्हाचे जे काही आपले फ्लड्सचे जे काही मार्किंग आहेत त्याच्या आधारावर हा केलेला आहे आणि म्हणून मी हा निर्णय घेतला पिंपरी चिंचवड सहित महाराष्ट्रातली जेवढी महानगरं आहेत आणि जिथे जिथे नद्या आहेत किंवा मोठे नाले आहेत अशा सगळ्या ठिकाणी नवीन पद्धतीनं सर्वे करून आम्ही ब्लू लाईन आणि रेड लाईन याचा नव्याने आखणे त्या ठिकाणी करणार आहोत आणि हे नव्याने आखडे करून आता आपल्याकडे फ्लड मिटिगेशन मेजर्स आहेत आता जो भाग ब्ल्यू लाइन रेड लाईन मध्ये असला जसं कोल्हापूरला मी मागच्या काळामध्ये केलं कोल्हापूरमध्ये जो काही अशा प्रकारचा भाग आहे त्या भागाकरता आम्ही नवीन डी सी पी आर तयार केला आणि गृहित हे धरलं की समजा अशा प्रकारचा फ्लड आला तर कशा पद्धतीचं बांधकाम असलं पाहिजे त्याचे नवीन नियम केले आणि ते नियम लोकांनी स्वीकारले आणि त्या ठिकाणी बांधकामाची सुरुवात झाली तशाच पद्धतीनं आपल्या पिंपरी ही ज्या भागामध्ये ब्लू लाईन रेड लाईनचा प्रश्न आहे तिथे आता आम्ही सॅटेलाईट इमेजरीचा वापर करतो आहोत जिओ स्पेशियल डेटाचा उपयोग करतो हो, आहोत आणि फ्लड मिटिगेशन सिस्टीमचा वापर करतो हो, आहोत त्यामुळे मला विश्वास आहे आणि पुढच्या काळामध्ये डी सी पी मध्ये आपण युनिफाईड डी सी मध्ये आपण बदल करणार आहोत की ज्या माध्यमातून इथला हा जो प्रश्न आहे हा प्रश्न पूर्णपणे सोडवण्याचं काम आपण करू आज आपल्याला माहिती आहे मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी रस्त्यांचं काम सुरू केलेलं आहे चौपन्न किलोमीटरचं रोड नेटवर्क हे आणि विशेषतः डीपी रोड जे आहेत ते मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी तयार करतो आणि त्यासोबत आपल्या पिंपरी मध्ये मागच्या काळामध्ये आपण मेट्रो आणली आता या मेट्रोचं जाळं वाढवायचं आहे आता पिंपरी चिंचवडमध्ये अजून एक टप्पा मेट्रोचा आपल्याला करायचा आहे तसं महामेट्रोच्या माध्यमातून एक्केचाळीस किलोमीटरचं नियोजन आम्ही आता केलेलं आहे निगडी पासून चाकणपर्यंत जे रावेत वाकड नाशिक फाटा असा सगळा भाग जोडणार आहे दहा हजार कोटी रुपयाचा प्रकल्प आहे आणि त्या माध्यमातून दुसरी मेट्रो हे आपल्या पिंपरी चिंचवडला येणार आहे आणि त्यासोबत कनेक्टिव्हिटीची तिसरी मेट्रो येणार आहे आणि पुढच्या काळामध्ये एक चांगलं मेट्रोचं जाळं जसं पुण्याला तयार झालं तसं पिंपरी चिंचवडमध्ये देखील आपण त्या ठिकाणी तयार करणार आहोत आणि निश्चितपणे जसं पी सी एम सी ते निगडी जी मेट्रो आहे चार पॉईंट चार किलोमीटरची नऊशे दहा कोटीची तिचंही काम आपण करतोय यासोबत आपल्याला माहिती आहे आप की आपल्याकडनं बाहेर जाणारे जे रस्ते आहेत त्या रस्त्यांवर काही आपण एलिव्हेटेड कॉरिडॉर्स तयार करतो त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात ज्याला आपण नाशिक फाटाते खेड असा एलिव्हेटेड कॉरिडॉर आपण तयार करतो आणि यासोबत खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळे फ्लाय काही आपण केले काहीचं नियोजन आपण केलं आपल्याला माहिती आहे डेअरी फार्म फ्लायओव्हर प्रकल्प आहे त्याचं काम चाललं आहे ज्यामुळे पिंपरी पिंपळी सौदागर राहणी आणि लगतच्या भागात याचा लाभ मोठ्या प्रमाणात होणार आहे पूल असेल की ज्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकांचा वेळ रक्षक चौक सगळे असेल यामुळे औंध आणि रावेत रस्ते वाहतूक सोपी झाली आहे पुनावे ताकवडे वाकड रावेत तिवाळे मामुर्डी चिखली चारोळी डुलगाव आणि मोशी या ठिकाणी जवळपास सहाशे कोटी रुपयाचं रस्ते रुंदीकरणाचं काम हे आता प्रगती पथावर आहे वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये आहे आणि ते झाल्यानंतर इथला जो सगळा ट्रॅफिक आहे तो ट्रॅफिक देखील मोठ्या प्रमाणात स्मूथ होणार आहे मुळा इम्रायणी आणि पवना या ज्या आपल्या नद्या आहेत या नद्यांच्याही संवर्धना करता तेवीसशे कोटी रुपयाचा प्रकल्प आपण तयार केला आहे आणि केंद्र सरकारच्या मदतीनं आमच्या या ज्या नद्या आहेत त्या निर्मल आणि अविरल करण्याचं काम हे आपण त्या ठिकाणी करतोय आपल्याला माहिती आहे मागच्या काळामध्ये भामा असकडच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाणी आणलं पाणी या ठिकाणी पोहोचलाय दुसरा टप्पा आता आपण करतो आणि पिंपरी चिंचवड वासियांना मी सांगू इच्छितो आम्ही पूर्णपणे प्लॅनिंग केलेलं आहे आम्हाला माहिती आहे हे शहर अत्यंत वेगानं वाढत आहे त्यामुळे आता जे पाणी आहे ते आपल्याला पुरणार नाही त्यामुळे पुढच्या पंचवीस ते तीस वर्षाच्या लोकसंख्येचा विचार करून पिंपरी चिंचवड पाण्याचं नियोजन आम्ही करतो आहोत जेणेकरून प्रत्येक घरामध्ये रोज नळ उघडल्यानंतर शुद्ध पिण्याचं पाणी हे या ठिकाणी आलं पाहिजे आपल्याला आहे वेगवेगळ्या प्रकारचे जे, वेग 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 प्रकार जे। जलशुद्धीकरणाचे प्रकल्प आपण केले आपण त्याबद्दल आता मी अधिक आपल्याला सांगत नाही आणि एवढंच नाही तर या ठिकाणी सांड पाणी आणि विशेषतः पुढचं म्हणजे पुढच्या वीस वर्षाचा विचार करून इथलं जे गटारीचं पाणी आहे त्या पाण्यावर प्रक्रिया करणे त्याच्याकरता भुयारी गटार योजना ज्या ठिकाणी नाही आहे त्या ठिकाणी त्याचा विस्तार करणे असा नऊशे एक्केचाळीस कोटीचा प्रोजेक्ट हा आपण तयार केलेला आहे याच कारण आहे आपण बघा यापूर्वी इतके पैसे कधी सरकार देत नव्हतं पण माननीय मोदीजींनी स्मार्ट सिटी आणि अमृत शहरांची योजना आणि सोबत स्वच्छ भारत योजना आणली या योजनेमुळे आज हजारो कोटी रुपये आपल्याला मिळतात एकट्या महाराष्ट्राला पन्नास हजार कोटी रुपये हे मोदीजींनी दिले आहेत आणि म्हणून पुढच्या काळातलं प्लॅनिंग हे देखील आम्ही या ठिकाणी पूर्ण आहे आहे आपल्याला कल्पना पिंपरी चिंचवड शहराचा हा विस्तार बघूनच मी ज्यावेळेस मागच्या काळात मुख्यमंत्री होतो त्यावेळी या शहराला स्वतंत्र पोलीस आयुक्तालय आपण दिलं आणि आता त्या आयुक्तालयाचा आपण विस्तार करतो त्या आयुक्तालयामध्ये आपण मोठ्या प्रमाणात नवीन पोलीस स्टेशन नवीन पोलीसची भरती नवीन पद नवीन बिल्डिंग सगळं स्टेनिंग करतो कारण जे शहर वाढतं त्या शहराला सेफ सिटीमध्ये देखील आपल्याला कन्वर्ट करायचं आहे आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की या पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिकेने शहरामध्ये फायबर ऑप्टिकचे पूर्ण जाळं तयार केलं हे पहिलं शहर आहे की ज्यांनी स्वतःच फायबर ऑप्टिक टाकून आता त्याचं कमर्शियलायझेशन देखील केलेलं आहे टाकलेल्या फायबर ऑप्टिक पासनं आता महानगरपालिकेला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं एक प्रकारे रेव्हेन्यू देखील मिळतोय आणि त्यासोबत हे शेअर सेफ शेअर करण्याकरता दोन हजार सीसीटीव्ही आपण लावले आहेत त्याचे कमांड अँड कंट्रोल सिस्टीम आपण केलेली आहे त्याच्यामध्ये फेस रिकॉग्निशन आपण आहे ला त्याच्यामध्ये नंबर आयडेंटिफिकेशन आपण लावलं ला आहे आता त्याला एआय बेस आपण करतो म्हणजे कुठेही काही घटना घडली तर एका मिनिटात आपल्याला कोणी केलं आहे हे कळेल कशी घडली आहे कळेल या ठिकाणी एखादा जुलूस असेल तर त्याचं देखील मॅनेजमेंट या सेफ सिटीच्या या सीसीटीव्हीच्या माध्यमातून आपण करू आणि पुढच्या काळामध्ये ट्रॅफिकचं जे मॅनेजमेंट आहे त्यामध्येही सगळा लिगसी डेटा आणि त्यासोबत जिओ स्पेशल डेटा गुगल इमेजरी या सगळ्यांचं एकत्रित करून एक एआय मॉडेल तयार करून ट्रॅफिक सिम्युलेशन आपण करतो की ज्या माध्यमातून ट्रॅफिकही स्मूथली गेला पाहिजे आणि लोकांनाही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फायदा झाला पाहिजे खरं म्हणजे सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत सगळ्या गोष्टी जर सांगायला लागलो अजून तीन सभा मुंबईला जाऊन मला करायच्या जा, आहेत त्यातली एखादी सभा रद्द करावी लागेल पण हे सगळं सांगण्याचं सा कारण काय आहे हे सगळं सांगण्याचं सा कारण हेच आहे हे, हे सगळं मागच्या काळात होत नव्हतं पण तुम्ही भाजपला निवडून दिल्यानंतर हे सगळं घडलेलं आहे कमी आम्हाला आहे आता या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी एक विकासाचं विजन आमचं तयार झालेलं आहे ते विजन पूर्ण आहे आम्ही पुण्याला ग्रोथ हब म्हणून ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस पुणे असेल पिंपरी चिंचवड असेल आणि मला अतिशय आनंद आहे मी स्वतः मुख्यमंत्री असताना ची स्थापना केली ते पीएमआरडी एम क्षेत्र असेल याचा एकात्मिक विचार करून आम्ही या एकात्मिक अर्बन अग्नोमोरेशनला भारतातलं सगळ्यात व्हायब्रंट अशा प्रकारचं अर्बन अग्नोमोरेशन तयार करू इच्छितो पण त्याकरता तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद हा मला महत्वाचा आहे आणि म्हणून येत्या पंधरा तारखेला आपल्या सगळ्यांना आम्हाला आशीर्वाद द्यायचा आहे माझ्या अनेक लाडक्या बहीण या ठिकाणी बसल्या आहेत त्यांना देखील सांगू इच्छितो ज्यावेळेस पूर्ण बहुमताने भाजपचं सरकार आलं काही लोक का म्हणायचे आता यांना कोणाची आवश्यकता नाही आता हे लाडकी बहीण योजना बंद करतील एक वर्ष होऊन गेलं लाडकी बहीण योजना सुरूच आहे आणि जोपर्यंत लाडक्या बहिणींचा देवाभो मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे आणि मी या ठिकाणी आमच्या सर्व आमदारांना सांगू इच्छितो आता ही महानगरपालिका निवडून आल्यानंतर तुम्हाला एक जबाबदारी देऊन जातो आता माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका आता माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी करा लखपती दिदी कारण माननीय मोदीजींनी लखपती दिदीचा कार्यक्रम दिलाय पन्नास लाख महिलांना आम्ही लखपती दिदी केलाय आता चार महिन्यात तो अकरा एक कोटी पर्यंत जाणार आहे पुढच्या काळात ज्यावेळेस मी येईल त्यावेळेस काय काम केलं हे तर विचारेनच पण सगळ्या नगरसेवकांना हे विचारेन की तुमच्या या ठिकाणी तुम्ही तुमच्या वॉर्डामध्ये किती लखपती दिदी केल्या हे देखील त्या ठिकाणी विचारेल आमचे दादा म्हणाले कोणीतरी एसआरए मध्ये दे धमक्या देत आहे देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना धमक्या देण्याची हिंमत कोणाची होते काळजी करू नका इथे कायद्याचं राज्य चालेल धमक्यांचं राज्य चालणार नाही कोणी जर धमकी देत असेल तर त्याला त्याची जागा दाखवायला आमचे पोलीस सक्षम आहेत मलाही त्याच्यामध्ये इंटरफिअर करायची आवश्यकता नाही आहे संवेदनशील आहेत आणि दादा पुढच्या काळामध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवा एस आर एची जी अपेक्ष बॉडी आहे जी मेन एसआरए आहे त्याचा अध्यक्ष मीच आहे मुख्यमंत्री म्हणून मीच अध्यक्ष आहे त्यामुळे कोणी जर अशा पद्धतीनं काम करत असेल तर मग जनतेच्या हिताकरता सोळा तारखेनंतर काय कारवाई करायची ते आपण निश्चितपणे ठरवू कुठल्याही पद्धतीनं जनतेला त्रास होऊ द्यायचा नाही हे आपण ठरवलेलं आहे मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो आपण पंधरा तारखेला मतदान केंद्रात जा प्रत्येकाला चार मतं द्यायची आहेत चार मतं ज्या मशीनवर जिथे कमळ दिसेल माणूस पाहू नका चेहरा पाहू नका उमेदवार पाहू नका कमळ बघा आणि कमळ दाबा पंधरा तारखेला कमळ दाबा पंधरा तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा सोळा तारखेपासनं पाच वर्ष तुमची चिंता आमच्यावर सोडून द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र